नमस्कार मित्रांनो, हस्तिनापूरच्या राजवाड्यात पाऊल टाकताना माझे मन हुरहुरले नाही असे नाही, पण लगेच मी सावध झाले. दासी म्हणून वावरू लागले. देवयानी राजमातेच्या दर्शनाला गेली तेव्हा तिच्या पाठोपाठ मीही गेले. माझा प्रणाम स्वीकारीत राजमाता म्हणाली, ये मुली, इकडं ये. मी थोडी पुढे झाले. खाली मान घालून उभी राहिले. माझी हनवटी वर करून माझ्याकडे पाहात राजमाता देवयानीला म्हणाली, सुनबाई, तुझी मैत्रीणसुद्धा तुझ्यासारखी सुरेख आहे हं. देवयानी फणकाऱ्याने म्हणाली, ही माझी मैत्रीण नाही. मग? ही दासी आहे माझी. नववधूबरोबर राजकन्या शर्मिष्ठा येत आहे असा महाराजांचा निरोप घेऊन दूत आला होता. तेव्हा मला वाटलं शर्मिष्ठा पाठराखीण म्हणून येत असेल. ही तुझ्याबरोबर आत आली तेव्हा हीच शर्मिष्ठा असं. देवयानी कुऱ्हाने उत्तरली, सासूबाई, ही राजकन्या शर्मिष्ठाच आहे, पण पाठराखीण म्हणून मी तिला आणलेली नाही नि आता ती राजकन्याही नाही, ती दासी आहे, माझी दासी. म्हणजे? ते सारं महाराजांना विचारा. म्हणजे माझे वडील केवढे मोठे ऋषी आहेत हे. तुझे सासरे नहुष महाराज हे सुद्धा फार मोठे वीर होते, पण त्यांच्या या वाड्यात एका क्षत्रिय राजकन्येनं दासी म्हणून वावरणं मला बरं वाटत नाही. हा प्रश्न तुमचा नाही, माझा आहे, असे उत्तर देऊन देवयानी महालातून निघून गेली. सासू आणि सून यांच्या पहिल्या चकमकीत मी अशी नकळत कारणीभूत झाले. मला त्याचे फार वाईट वाटले. पण लवकरच एक गोष्ट माझ्या लक्षात आली. काही कारण असो नाहीतर नसो, या चकमकी अशाच होत राहणार. देवयानी बाळपणापासून अतिशय लाडात वाढली होती. आईचे म्हणून मुलीला जे वळण असते ते तिच्या दुर्दैवाने तिला लाभले नव्हते. आता तर ती हस्तिनापूरच्या राज्याची स्वामिनी म्हणून वाजत गाजत आली होती. राजमातेला गोडीगुलाबीने वश करण्याची तिला काय जरुरी होती? राजमातेचा स्वभावही थोडासा देवयानीसारखाच असावा. आभाळात दोन विजा अचानक एकमेकींवर येऊन आपटाव्यात ना, तसे दैवाने या दोघींना एकत्र आणले होते. महाराजांचे राजमातेशी काय बिनसले होते याची मला कधीच कल्पना आली नाही. पण त्या दोघांचे मनमोकळेपणाने झालेले बोलणे काही मी ऐकले नाही. तिचे मुलाशी इतके सख्य तिथे सुनेशी कसे जमायचे? राजमातेला क्षत्रिय जातीचा अतोनात अभिमान. ब्राह्मण कन्या म्हणून देवयानीला स्वतःच्या जातीचा मोठा गर्व.
दोघींचे बोलणे सुरू झाले की त्यात जात हटकून निघे. मग सासू कुठल्यातरी अप्सरेच्या मोहाला बळी पडलेल्या ऋषीची गोष्ट सांगून म्हणे, हे सारे विद्वान ब्राह्मण असेच, तप करतात मेले, बाई बघितली की लागले पाघळायला. या बोलण्यातले तप करतात मेले हे शब्द सुनेच्या अगदी जिव्हारी झोंबायचे. सासू आपल्या बापालाच हा टोमणा मारीत आहे असा ग्रह ती करून घ्यायची. मग शुक्राचार्यांनी संजीवनीकरिता केलेल्या घोर तपश्चर्येचे वर्णन व्हायचे. त्यात वृषपर्वा महाराजांचा आणि साऱ्या दानवांचा उद्धार व्हायचा. आणि शेवटी एक क्षत्रिय राजकन्या एका ब्राह्मणकन्येची दासी म्हणून तिच्याबरोबर नाक घासीत तिच्या सासरी कशी गेली या आख्यानाने या वादविवादाची समाप्ती व्हायची. देवयानीचे हे बोलणे मला बोचे, टोचे, अगदी काळीज कुरतडीत जाईते. पण जणू काही मी बहिरी आहे अशा आविर्भावाने मी ते ऐकत असे. अहोरात्र माझा मंत्र एकच होता, मी दासी आहे. दासीला हात असतात, पाय असतात, पण तोंड नसते आणि मन ते तर नसतेच नसते. असल्या चकमकीचा मला मात्र कधीकधी लाभ होई, अगदी अनपेक्षित रीतीने. पाठीवरून मायेने फिरणाऱ्या आईच्या हाताची मला कधीतरी उगीच आठवण होई. मग मन हुरहुरू लागे, झुरू लागे. पण या दोघींची काही बोलचाली झाली की राजमाता कामाचे निमित्त काढून मला जवळ बोलावी. देवयानीला खिजवण्याकरिता असेल किंवा मी क्षत्रिय राजकन्या होते म्हणून असेल, माझ्या पाठीवरून हात फिरवी. त्या स्पर्शाने माझे हुरहुर कमी होई. परदेशात येऊन पडलेल्या या पोरक्या पोरीवर प्रेम करणारे एकतरी माणूस या राजवाड्यात आहे असे वाटून मनाला धीर येई. तो नुसता भास असेल प्रेमाचा, पण माणसाला जगायला असले भाससुद्धा उपयोगी पडतात या जगात. राजमातेच्या माझ्यावरच्या या मायेचे एकदा अगदी निराळ्याच रीतीने प्रदर्शन झाले. नगरात कुणी मोठा सामुद्रिक शास्त्रात पारंगत असलेला मनुष्य आला होता. देवयानीने त्याला राजवाड्यात बोलावून घेतले. आपला हात त्याला दाखविला. तिला वर्षभरात मुलगा होईल असे त्याने सांगितले. ते ऐकून आम्हा सर्वांनाच आनंद झाला. मी जवळच उभी होते. हात धरून मला खाली बसवीत राजमातेने त्या ज्योतिष्याला माझा हात पाहायला सांगितले. मी नको नको म्हणत होते. देवयानी डोळे वटारून माझ्याकडे बघत आहे हे मला कळत होते. पण राजमातेपुढे माझे काही चालेना. खूप वेळ माझा हात पाहून तो भविष्यवाणी म्हणाला, मोठी दुर्दैवी मुलगी आहे ही. देवयानी म्हणाली, अहो दासी आहे ती, काही कुणी राजकन्या नाही. त्या मनुष्याने चमकून वर पाहिले. पुन्हा माझा हात पाहत तो म्हणाला, हिच्या कपाळी पुष्कळ कष्ट आहेत, पण हिचा मुलगा. देवयानी खो खो हसत म्हणाली, अहो, ही जन्मभर माझी दासी म्हणून इथं राहणार आहे. हिच्याशी लग्न कोण करणार नि हिला मुलगा तरी कुठून होणार? आपल्या आज्ञाचा उपहास होत आहे असे वाटून की काय ज्योतिषबुवा संतापले. देवयानीकडे वळून म्हणाले, महाराणींनी मला क्षमा करावी. मी माझं शास्त्र जाणतो. बाकीचं मला काही कळत नाही. या हातावर मला जे दिसतंय ते मी सांगतोय. हिच्याशी लग्न कोण करील ते मी कसं सांगू? पण हिचा मुलगा सिंहासनावर बसेल. देवयानी गंभीरपणे उद्गारली. सिंहासन म्हणजे सिंहाचं कातडं असेल. वाघ्रासन असतं ना, तसलं. नीट बघा तिच्या हातावर. तिच्या या टोमण्याने माझे मन कसे रक्तबंबाळ झाले. मी त्या ज्योतिष्याच्या हातातून हात काढून घेतला आणि डोळ्यात पाणी उभे राहण्यापूर्वीच महालातून निघून गेले. त्या दिवशी रात्री उशी भिजून झाली तरी माझी आसवे खळेनात. कोणत्या तरुण मुलीला पतिसुखाची आणि पुत्रसुखाची स्वप्ने पडत नाहीत? त्या अस्फुट मधुर स्वप्नांच्या चिंतनात विशीच्या आत बाहेरची कोणती मुलगी रमून जात नाही? ती स्वप्ने कोणत्या स्वरूपात खरी होतील याची कल्पना करीत कोणती तरुणी शय्येवर तळमळत पडत नाही? मीही अशीच एकच मुलगी होते. पण या सर्व स्वप्नांचा चोळामोळा करून मी हस्तिनापूरला आले होते. मी देवयानीची दासी झाले होते. जन्मभर तिची दासी व्हायचे कबूल केले होते. तिचा माझ्यावर पूर्ण अधिकार होता. कदाचित ती मला कधीच कुणाशीच लग्न करू देणार नाही. जिथे लग्नाची आशा नाही तिथे मुलाची, सिंहासनावर बसणाऱ्या मुलाची आशा माझ्यासारख्या दासीने कशाला करावी? साऱ्या साऱ्या आशांना तिलांजली देऊन मी आले होते. पण आज त्या ज्योतिष्याने. हातावरल्या रेषांवरून माणसाचे भविष्य कळत असते का? ते खरे होते का? ते खरे होत असेल तर त्याने सांगितलेल्या या भविष्याचा अर्थ काय? परमेश्वराने माझ्या कपाळी काय लिहून ठेवले आहे? त्या ज्योतिष्याला वेडबीड तर लागले नव्हते ना? का देवयानीचा हात पाहिल्यावर तिचेच भविष्य त्याच्या डोक्यात घोळत राहिले आणि त्याने ते मला सांगितले? काळ्या पाषाणांनी बांधून काढलेल्या समाधीतून एखाद्या कोवळ्या तांबूस पानाने हळूच वर डोकावून पाहावे तशी त्या भविष्याने माझ्या मनाची अवस्था करून टाकली होती. आईबाबांचा निरोप घेतानासुद्धा ज्या शर्मिष्ठेने डोळ्यातून टीप गाळले नव्हते ती अशी हस्तिनापूरच्या राजवाड्यातल्या भयान एकांतात अश्रू गाळीत बसली होती. बाबांची आठवण होताच माझे मन सावध झाले. त्यांचा निरोप घेतला. त्यावेळचा क्षण नि क्षण मनात जागा झाला. ज्या राजवाड्यात मी जन्मापासून वाढले होते तो सोडून मी जायला निघाले. कुणा राजाची राणी म्हणून नव्हे, एका राणीची दासी म्हणून. आईला रडे आवरेना. तिने धड माझा नमस्कारसुद्धा घेतला नाही. मला एकदा घट्ट पोटाशी कुस्करले तिने आणि तोंड फिरवून वेड्यासारखी धावत गेली ती. बाबा मेरू मांदारासारखे निश्चल उभे होते. मी डोळ्यांची पापणीसुद्धा लवविली नाही.
मी त्यांच्याजवळ गेले आणि वाकून नमस्कार करीत म्हटले, बाबा, येते मी. ते मला आशीर्वाद देतील म्हणून क्षणभर मी तशीच उभी राहिले. पण काहीच न बोलता माझे हात धरून त्यांनी मला वर उचलले आणि ते काय करीत आहेत हे कळण्याच्या आधीच माझ्या पायांवर त्यांनी डोके ठेवले. मी गोंधळले, एकदम मागे सरकले. कसेबसे त्यांना गडबडीने उठवले. उठता उठता ते म्हणाले, पोरी, तुझा नमस्कार घेऊन कोणत्या नरकाचं साधन करू? तू माझी मुलगी नाहीस, आई आहेस. आई, तुझ्या या साऱ्या दुर्दैवी लेकरांना तूच आशीर्वाद दे. मी गहिवरून म्हटले, बाबा, मी तुमचा मुलगा असते आणि मला युद्धाला पाठवायचा प्रसंग आला असता तर तुम्हाला काय वाटलं असतं? अभिमान. मग तसाच अभिमान या क्षणीही मनात जागृत करा. तुमची क्षमा आयुष्यातलं अत्यंत अवघड असं युद्ध जिंकायला निघाली आहे. ती भिवून रणांगण सोडून पळून येणार नाही. तुमच्या कुळाला कलंक लागेल असं काहीही करणार नाही. बाबा, तुमची क्षमा युद्धाला जात आहे, तिला आशीर्वाद द्या. हे सारे आठवले तेव्हा कुठे माझ्या मनाची शांती परत आली. डोळे आपोआप कोरडे होऊ लागले. माझ्याबरोबर आलेल्या दासी मला राजकन्या मानीत. राजवाड्यातील दासींनाही तसेच वाटे. त्यामुळे त्यांच्यापैकी कुणीच माझ्याशी मिळून मिसळून वागत नसत. देवयानीचे काही काम नसले की मी रिकामी राही. मग प्रत्येक घटका मला खायला येई. ज्या जखमा झाल्याच नाहीत असे मी मनाला पढवीत होते, त्यांच्या खपल्या तीक्ष्ण नखांनी ती घटका काढू लागे. शेवटी मन गुंतवून ठेवण्याचा उत्तम उपाय मला सुचला, चित्रकलेचा. चित्रकलेचा छंद पूर्वी मला होताच. आता आवडीची प्रत्येक घटका मी चित्रे काढण्यात घालवू लागले. कुठला ना कुठला छंद हे दुःखावरले फार गुणकारी औषध आहे. माझी चित्रे कितपत चांगली उतरली होती कुणास ठाऊक, पण ती काढण्याच्या नादात माझ्या मनाला विरंगुळा मिळे. नुसत्या एका सशाच्या पिलाची मी किती चित्रे काढली. गुंजेसारख्या लाल लाल डोळ्यांनी टकमक पाहणारे, चिमणे काने उभारून चाहूल ऐकणारे, माणसे दिसताच भिवून पळून जाणारे, लुबलुब गवत खाणारे, आपल्या भावंडांशी खोटे खोटे भांडणारे, इकडे तिकडे उगी उड्या मारीत जाणारे, त्यांचे प्रत्येक रूप मोठे मोहक दिसे, मनात ठसे. मग मी तेच कुंजल्याने सजीव करण्याचा प्रयत्न करी. सशाच्या पिलाचीच गोष्ट हवी कशाला, हरीण, मोर, हंस किंबहुना सारे पशुपक्षी ही सौंदर्याची साधने आहेत. दाणा टिपायला येणारी चिमणी, भुर्रकन उडून जाणारी चिमणी, पिलांसाठी कुठून तरी काड्या आणि कापूस गोळा करणारी चिमणी, काऊ चिऊ हे काही केवळ लहान मुलांचे सोबती नाहीत, ते मोठ्या माणसांचेही मित्र होऊ शकतात हा अनुभव मी चित्रे काढताना घेऊ लागले. सृष्टीत किती फुले आहेत? त्या फुलात किती रंग आहेत, किती गंध आहेत, किती विविध वृक्ष, किती विविध वेली, प्रत्येक दिवशीचा सूर्योदय निराळा, सूर्यास्त निराळा, वसंतातले चांदणे, वर्षाकाळातील नदी, शरद ऋतूतील सस्यश्यामल शेते, शिशिरातले निष्पर्ण वृक्ष, जिकडे पाहावे तिकडे चित्राला विषय आहेत. या जाणिवेने मी जीवनाचा विसर करू लागले. मग त्याच्या रहस्यावर थोडा प्रकाश पडे. विविधता हाच या जीवनाचा देह आहे. परस्पर विरोधी गोष्टी हाच त्याचा आत्मा आहे. त्याचा रस, त्याचा आनंद, त्याची मोहिनी, त्याचा आत्मा या विविधतेत आहे, विरोधात आहे. या नव्या विचाराने माझ्या मनाला शांती लाभू लागली. देवयानी अनेकदा मला घालून पाडून बोले, पण ती शल्ये मला पूर्ववत टोचेनाशी झाली. ययाति महाराजांचा आणि माझा फारसा संबंध येतच नसे. तो येऊ नये म्हणून देवयानी किती दक्षता घेते हे पहिल्या दिवशीच माझ्या लक्षात आले. पण केव्हातरी जाता येता महाराज सहज माझ्याकडे दृष्टिक्षेप करीत. त्यांच्या दृष्टीत खरीखुरी सहानुभूती होती की माझ्या दुबळ्या मनाला तो भास होत होता कोण जाणे. कदाचित तहानलेल्या माणसाला दिसणारे मृगजळ असेल ते. पण त्यांनी नुसते माझ्याकडे पाहिले की मला बरे वाटे. एक गोष्ट तरी कुणाच्याही लक्षात आली नसती. दासी म्हणून मला कुठलेही काम सांगणे त्यांच्या अगदी जीवावर येई. एखादी वस्तू मी त्यांना नेऊन दिली आणि जवळपास देवयानी नसली तर ते हळूच म्हणत, तू कशाला आणलीस ही, दासीला सांगायचं होतंस. मी हसून उत्तर देई, मी सुद्धा दासीच आहे. ते हसून म्हणत, तू देवयानीची दासी असशील, माझी नाही. त्यांच्या स्वभावातल्या या गोडव्यामुळे राजमातेसारखाच त्यांचाही मला आधार वाटे. मात्र महाराजांची सारी कामे आपण करावीत, ते नेहमी प्रसन्न आणि आनंदित राहतील असे वातावरण निर्माण करावे असे मनात येत असूनही मी त्यांच्याशी कधी मनमोकळेपणाने चार शब्द बोललेसुद्धा नाही. देवयानीचा स्वभाव मला ठाऊक होता. सुताने स्वर्गाला जाणारी होती ती. पण मी इतकी जपत असतानाही एकदा तो प्रसंग आलाच. महाराजांना तांबूल फार आवडे. देवयानी तो त्यांना करून देई. एके दिवशी नित्याप्रमाणे तिने तो दिला, पण त्या विड्याने त्यांचे समाधान झाले नसावे. ते तिला म्हणाले, माझं तोंड विडा खाल्ल्यासारखं दिसतं तरी का?
देवयानी मंचकावर पडली होती. मी तिला वारा घालीत होते. तिने महाराजांना विडा करून द्यायला सांगितले. मी तो दिला. तो त्यांना आवडला. तो खाल्ल्यावर ते आरशापुढे जाऊन उभे राहिले आणि त्यांनी देवयानीला हाक मारली. तिच्या मनात उठायचे नव्हते. महाराज पुन्हा पुन्हा हाक मारू लागले. शेवटी थोडीशी चडफडतच ती त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, काय हवंय? माझं तोंड बघा जरा. ही कसली मेली थट्टा? मला नाही आवडत असला पोरकटपणा. ही थट्टा नव्हे. बाहेरून तोंड बघ म्हणून मी कशाला सांगू? त्या दिवशी विहिरीतून तू वर आलीस तेव्हाच पाहिलं आहेस ते. आतून बघ जरा ते. त्यांनी तोंड उघडून ते देवयानीला दाखविले. अगदी लहान मुलासारखे ते लाल झाले होते. विडा चांगलाच रंगला होता. महाराज तिला म्हणाले, मी लहान होतो ना तेव्हा विड्याविषयी आम्हा मुलामुलींची एक समजूत असे. ठाऊक आहे का ती तुला? माझे वडील मोठे तपस्वी आहेत. ते उठल्या सुटल्या विडा चघळीत बसत नसत. मग मला कुठून या गोष्टी ठाऊक असणार? ज्यांचं प्रेम अधिक असतं त्यानं केलेला विडा अधिक रंगतो अशी समजूत. अस्सं! माझ्यापेक्षा शर्मिष्ठेचं प्रेम तुमच्यावर अधिक आहे म्हणायचं? होय ना? मग हे एवढं आडपडद्यानं कशाला सांगता? तिचं एवढं तुमच्यावर प्रेम होतं तर तिच्याशीच लग्न करायचं होतं. तुमच्या मातुश्रींनाही ते आवडलं असतं. क्षत्रिय राजकन्या आहे ना ती? महाराजांनी आधी तिची असली थट्टाच करायला नको होती. तिनेसुद्धा अर्थाचा अनर्थ करून अशी डोक्यात राख घालायला नको होती. त्या दिवशी सारा राजवाडा डोक्यावर घेतला तिने. दासदासींच्या तोंडी ही गोष्ट झाली. लाजेने मेल्याहून मेल्यासारखे झाले मला. यानंतर मी पुन्हा कधीही महाराजांना विडा करून दिला नाही. पण देवयानी आसपास नसली म्हणजे विचारीत, विडा आहे का? माझ्यापाशी तयार विडा कुठून असणार? मला नाही म्हणावे लागे. दहा पाच वेळा मी नाही म्हटले. मग मलाच नाही म्हणायची चोरी झाली. एक चांगलाच विडा तयार करून मी तो जवळ लपवून ठेवून देई. महाराजांच्या जवळ कुणी नाही असे पाहून मी तो त्यांच्या हातात टाकी. मग तेव्हा तरी महाराज देवयानीला उद्देशून, पण माझ्या लक्षात येईल अशा बेताने म्हणत, तुझा कालचा विडा चांगला रंगला होता हं. आठवणी अशा असतात. स्वच्छंद फुलांसारख्या. पाठशिवणीचा खेळ खेळणाऱ्या मुलींसारख्या हळूहळू मिसळत जाऊन चित्रसौंदर्य वाढविणाऱ्या रंगांसारख्या. वर्षाकाळात आकाशात स्वैरपणे चमकणाऱ्या विजेसारख्या. कुणाला ठाऊक?
जी आठवण सर्वात आधी सांगायला हवी होती ती तशीच मनात रेंगाळत राहिली आहे. हस्तिनापूरला विवाहोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा झाला. महाराज आणि देवयानी यांच्यावर चांदण्याचा वर्षाव करीत पतीपत्नींचे मिलन घडवून आणणारी मधुरात्र उमगली. त्या उत्सव काळात मी शांत होते. देवयानीच्या सुखाने आपण क्षणभरसुद्धा दुःखी व्हायचे नाही, तिच्याशी स्वप्नातसुद्धा आपली तुलना करायची नाही, तिच्या वैभवाचा अंतर्मनातदेखील हेवा करायचा नाही असे स्वतःला पटवून मी या दिव्याला तोंड देत होते. ज्या दैवाने देवयानीला सिंहासनावर नेऊन बसविले त्यानेच शर्मिष्ठेला सिंहासनावरून खाली ओढले. जगात दैवापुढे कोणाचे काही चालत नाही. मग शर्मिष्ठेनेच त्याच्या सत्तेसमोर मस्तक नम्र करताना खळखळ का वाटावी? पण माणसाचा खरा वैरी देव नाही, तो माणूसच आहे. माझी शांत वृत्ती पाहूनच की काय देवयानीला चीड आली. हा आनंदोत्सव पाहून मी अश्रू गाळावेत, तिचे ऐश्वर्य पाहून मी उसासे टाकावेत, तिचे सुख पाहून अस्वस्थ व्हावे असे वाटत असावे मनातून तिला. पण त्या रात्री ती महाराजांच्या महालात जायला निघेपर्यंत तो आनंद मी तिला मिळू दिला नाही. आपण मोठा विजय मिळविला असे मला वाटत होते, पण तिच्याजवळ असलेल्या ब्रह्मास्त्राची मला कल्पना नव्हती. महालात जाता जाता तिने मला आज्ञा केली, शर्मिष्ठे, महाराजांना तुझे विडे फार आवडतात. तसले वीस विडे तयार करून एका सोन्याच्या तबकात ठेव आणि ते तबक घेऊन आमच्या महालात बाहेर उभी राहा. मी हाक मारली तरच दारापाशी यायचं, नाहीतर दारापासून शक्य तितकं दूर उभं राहायचं. दासींना थोरामोठ्यांच्या एकांतातल्या गोष्टी ऐकून त्या चहाटपणानं बाहेर सांगायची भारी हौस असते, म्हणून मुद्दाम बजावतेय तुला. महाराज आणि मी खूप वेळ बोलत बसू, अगदी मध्यरात्रीपर्यंत. त्यांना अधूनमधून विडा लागेल. महाराजांना गाढ निद्रा लागली म्हणजे मग मी तुला जायला सांगेन. दुसरी कुठलीही दासी आज मला बाहेर नकोय. विड्याचे तबक काय देवयानीला महालात ठेवता आले नसते? पण देवयानी महाराजांच्या शयनमंदिरात गेली. मी भराभर विडे केले. महालाच्या दारापासून दूर विड्याचे तबक घेऊन उभी राहिले. थोड्या वेळाने महाराज आले. झटकन तबकातला एक विडा घेऊन मी तो त्यांच्यापुढे केला. त्यांनी तो घेतला नाही. माझ्याकडे त्यांचे लक्ष नसावे, कुणीतरी दासी इथे उभी आहे एवढेच फार तर त्यांच्या ध्यानात आले असेल, ते स्वाभाविक होते. तिलोत्तमेलाही जिचा हेवा वाटावा अशी लावण्यवती महालात त्यांची वाट पाहत होती. यावेळी तिच्याशिवाय त्यांना दुसरे काही दिसू नये, सुचू नये हेच बरोबर होते.
महालाचे दार लागले. मी दूर दूर उभी राहिले. आज इकडे दुसऱ्या कुणीही दासीने फिरकू नये असा बंदोबस्त देवयानीने केलाच होता. त्यामुळे हातात विड्यांचे तबक घेऊन एखाद्या भुतासारखी मी तिथे एकटी उभी होती. मनाला घातलेला लगाम सुटला होता. ते स्वैर उधळले होते. त्या दिवशी मी देवयानीशी भांडले नसते तर आजचा हा लाजिरवाणा प्रसंग माझ्यावर आला नसता असे वाटून मी खंत करीत होते. पण माझ्या मनात नुसता पश्चात्ताप नव्हता. तिथे प्रेमाविषयीची कुतूहलबुद्धी होती. नकळत चाळविली गेलेली प्रणयमूर्तीची अतृप्त इच्छा होती. एक एक पळ युगासारखे वाटत होते मला. पण मी तशीच उभी होते. महापुरात उभे राहण्याची धडपड करणाऱ्या एखाद्या लहानशा दुर्मिळ वृक्षासारखी. एकदम रागारागाने उच्चारलेले अस्पष्ट शब्द माझ्या कानावर पडले. तो आवाज देवयानीचा होता. ही मधुमिलनाची रात्र. अनुरागाचे तिच्यावर राज्य असायचे. मग हे रागाचे शब्द? महाराजही बोलत असावेत. पण त्यातले काहीच नीट ऐकू येत नव्हते. ऐकायची इच्छा प्रबळ झाली. मी पुढे पाऊल टाकले. कुणी कुणी मला पाहत नव्हते. पण मोठ्या कष्टाने मी ते पाऊल मागे घेतले. प्रेमिकांच्या मिलनात ब्रह्मानंदाची अनुभूती असते असे मी काव्यात वाचले होते. रिकामा कलश भरला जात असताना आवाज करतो. ते पूर्णपणे भरल्यावर निःशब्द होतो. प्रेमिकांची हृदये तशीच असतातच. ती प्रीतीने भरून गेल्यावर तिथे शब्दांना अवकाश असतो असे या प्रसंगाचे एका कवीने केलेले वर्णनही मला ठाऊक होते. पण महालातून तर रागारागाचे बोलणे ऐकू येत होते. देवयानीच बोलत होती. त्या मानाने महाराजांचा आवाज मृदू होता. एकदम ताडकन दार उघडून देवयानी बाहेर आली आणि तरतर आपल्या महालाकडे चालू लागली. मी तबक घेऊन थोडी पुढे झाले. तिने माझ्याकडे रागाने पाहिले. माझ्या हातातले तबक तिने उडवून दिले आणि त्यातले चार पाच विडे पायदळी तुडवीत ती चालती झाली.